नमस्कार श्रोते हो, माया स्वरगंध या माझ्या यूट्यूब चॅनलवर मी आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत करते. तर रसिक हो, 6 जुलै 2025ला देवशयनी आषाढी एकादशी आहे, म्हणजे चातुर्मासाला सुरुवात होत आहे. पंढरपूरची वारी आणि विठ्ठल भेटीची आस यामुळे वातावरण टाळ मृदंगाने दिंड्यांनी चैतन्यमय होऊन जाते. भक्त विठ्ठलाच्या भक्तीत रममाण होतात, पाऊले पंढरीच्या दिशेने चालू लागतात. तर आज आपण चातुर्मास, वारकरी आणि विठ्ठल भक्ती याविषयी थोडंसं जाणून घेऊया. चातुर्मास हा देवतांचा, मुख्यतः विष्णूचा शयनकाल मानला जातो. मेघगर्जना, पाऊस आणि विजांचा कडकडाट ह्या साऱ्या तीव्र निसर्ग संगीतापासून शांती लाभण्यासाठी भगवान विष्णू शयनी एकादशीपासून निद्राधीन होतात असं म्हटलं जाते. कार्तिक एकादशी श्री विष्णू परत जागृतावस्थेत येतात. साहजिकच या काळात चित्ताची एकाग्रता, चिंतन, मनन, श्रद्धापूर्वक कार्य या गोष्टी संरक्षक कवचाप्रमाणे काम करतात. आषाढ शुद्ध एकादशी ते कार्तिक शुक्ल एकादशीपर्यंतचा 4 महिन्याच्या या कालावधीत ज्या लहरी पृथ्वीतलावर येतात त्यांचा गुणात्मक आविष्कार हा मुख्यतः तामसी असतो. अशावेळी सत्वगुणात्मक कार्याचा अंगीकार जरुरी असतो. यासाठी धार्मिक अनुष्ठान, व्रतवैकल्ये, जप, जाप्य, नामस्मरण इत्यादींना या कालावधीत विशेष महत्त्व असते. म्हणून जनमानस विठ्ठल भक्तीमध्ये रमून जातं. विठोबा म्हणजे काय? तर संत तुकारामांच्या मते वी म्हणजे ज्ञान आणि ठोबा म्हणजे आकार. त्यामुळे जिथे ज्ञान आकाराला आलेले आहे वा जो ज्ञानाला आकार देतो तो विठोबा, अशी छोटी पण व्यापक व्याख्या तुकारामांनी केलेली आहे. पांडुरंग ही सर्वमान्य सर्वस्पर्शी देवकल्पना आहे. एकाच वेळी अनेक संत महंतांना भक्तियोगाच्या लाटेत ओढण्याचे सामर्थ्य तिच्यात आहे असं ज्ञानीजन सांगतात. आता आपण विठ्ठल आपल्या भक्ताला कशी मदत करतो हे विठ्ठलाच्या असीम भक्तीने जीवन बदलून टाकणाऱ्या एका विठ्ठल भक्ताबद्दल थोडंसं जाणून घेऊया. तर तो भक्त म्हणजे कान्होपात्रा. कान्होपात्रेचा विठ्ठल तिने तिच्या अभंगातून अतिशय सुंदररित्या साकार केलेला आहे. वारकरी संप्रदायात संत कान्होपात्रा हिला विशेष स्थान आहे. संत जनाबाई, संत मुक्ताई, संत सोयराबाई यांच्या बरोबरीने संत कान्होपात्रेने ही अभंग रचना केल्या आहेत. पंढरपूरपासून 7 कोसावर मंगळवेढे गाव आहे. या गावातील श्यामा नावाच्या वेश्येची ती मुलगी होती. एके दिवशी मंगळवेढ्यातून काही वारकरी टाळ मृदंग वाजवीत पंढरपूरला जात होते. कान्होपात्रेने त्या वारकऱ्यांना थांबवून कुठे चाललात याची चौकशी केली.
त्यांनी पांडुरंगाचे गुणगान केले. त्यामुळे कान्होपात्रा भारावून गेली आणि तिने विचारले, मी जर पंढरपूरला आले तर पांडुरंग माझा स्वीकार करतील काय? तेव्हा वारकरी म्हणाले की पिंगळा ही तुझ्यासारखीच गणिका होती, तिचाही उद्धार पांडुरंगाने केला, मग तुझा का नाही करणार? आमचा पांडुरंग भक्तीचा भुकेला आहे. हे ऐकून ती वारकऱ्यांसोबत पंढरपूरला गेली. तिथे पांडुरंगाचं दर्शन घेतलं आणि म्हणाली, पांडुरंगा, मला तुझ्या पदरात घे. नित्य चंद्रभागेत स्नान करणे, पांडुरंगाच्या भजन पूजनात आयुष्य कंठणे असा दिनक्रम कान्होपात्रेने अखंड पाळला. एके दिवशी बिदरच्या बादशहाने तिच्या सौंदर्याचं वर्णन ऐकून तिला बोलवणं पाठवलं. शिपाई तिला नेण्यास आले असताना ती विठ्ठलाचा धावा करू लागली. विठ्ठलाच्या चरणाला तिने घट्ट धरून ठेवले आणि आर्त भावाने म्हणाली, नको देवराया अंत आता पाहू, प्राण हा सर्वता जाऊ पाहे. हे विठ्ठला, अशा संकट समय मी तुझ्याशिवाय कोणाकडे आसरा मागू? माझं रक्षण करणे आता तुझ्याच हातात आहे. विठ्ठलाने कान्होपात्रेची विनवणी मान्य केली आणि तिचे प्राण तात्काळ विठ्ठलाने आपल्या स्वस्वरूपात विलीन करून घेतले. कान्होपात्रेने तिच्या अभंगातून विठ्ठलाचा महिमा उत्कटतेने वर्णन केला आहे. विठ्ठल हा दिनांचा दयाळू आहे, कृपेचा सागर आहे, अनाथांचा नाथ आहे. आपल्या भक्तांना तो कधीच कोणत्याही गोष्टीची कमतरता पडू देत नाही. भक्ताबद्दल विठ्ठलाला सार्थ अभिमान आहे. असा हा विठ्ठल भावाचा भुकेला आहे. विटेवरती उभा राहून तो सर्वांना प्रेमाची शिदोरी वाटत आहे. तर रसिक हो, चला तर आपणही या विठ्ठल भक्तीत दंगून जाऊया, विठ्ठलाला भक्तिभाव अर्पण करूया. सर्वांना आषाढी एकादशीच्या हार्दिक शुभेच्छा. जय जय रामकृष्ण हरी, जय जय रामकृष्ण हरी.